नमस्कार, मी कल्पेश पाटील, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आम्ही दोन हजार तेवीस ऑगस्टमध्ये अ, सरां वानखेडे सरांकडून अ, हे चंदनाची रोपं घेतले होते. समजा आज अ, जवळजवळ दीड वर्ष झाले आम्हाला, तर त्या ह्या प्रकारे रिझल्ट आहे आमच्या झाडांचा. अ, सरांच्या मार्गदर्शनामुळे एवढं शक्य झालं आम्हाला. आम्ही दर आठवड्याला यांना फोन करतो की असा असा प्रॉब्लेम आहे, आता काय करायचं काय नाही. त्यांचं नियोजन, अ, मार्गदर्शन, त्यामुळे असं आज हे झाड जवळजवळ नऊ फुटापर्यंत वाढलेलं आहे. आता आपण हे मी तुम्हाला एक काळी मोजून दाखवतो किती फुटाची आहे. सम साधारण हे चार साडेचार फुटाचे आहे. हे एक फूट समजा, दोन, तीन, चार आणि हे साडेचार, साडेचार आणि असं ह्या. हे जवळजवळ नऊ फुटापर्यंत ही आहे झाडाची उंची. त्याच प्रकारे सर्व झाडं पण जर तुम्ही बघितले तर त्याच साईजचे आहे. अं, मागे आमचे झाडं हे वादळ आलं होतं, त्या साईडला एका साईडला झुकून गेले होते सर्व. पण सरांनी जे आम्हाला प्रुनिंग करून दिली अं, तर ते परत सरळ हो- होऊन गेले आमचे झाड.
तर बघा शेतकरी बांधवांना, विषय काय माहिती आहे का की आपले जे कल्पेश भाऊ आहे ते त्यांनी आपला त्यांचा अलाराम, त्यांचा रिमाइंडर सेट करून ठेवलेला आहे. त्यांनी दर आठ दिवसाला दर रविवारी आपल्याला फोन करत असतात ते. आता कालच त्यांनी आपल्याला फोन केला की बाबा आमच्या झाडाला थोडा प्रॉब्लेम आहे. दोन तीन झाडांना त्यांचा प्रॉब्लेम होता, पण तो काही मोठा प्रॉब्लेम नाही. त्यांच्या झाडाला थोडी ते उधळी लागल्यासारखं होता. तर विषय काय आहे की दर आठ दिवसाला जर तुम्ही प्रॉपर जर शेतकऱ्याने टाईम टू टाईम जर आम्हाला फोन केला, अपडेट दिले तर रिझल्ट असा येते. पंधरा दिवसाला फोन करायला पाहिजे तर शेतकरी दोन दोन चार चार सहा सहा महिन्यानं फोन करतात. तर त्याच्यामध्ये काय होते की आमच्याच्याने रिझल्ट दिला जात नाही तेवढा. विषय काय, टाईम टू टाईम जर केलं तर याच्यामध्ये रिझल्ट येते. तर आता आपल्या कल्पेश भाऊ सांगतील तुम्हाला की बाबा त्यांनी टाईम टू टाईम कशी मी काळजी घेतली.
अं, सर्वप्रथम आम्ही ऑगस्टमध्ये जेव्हा हे प्लांटेशन केलं त्यावेळेस काय त्याला ड्रिंचिंग लागते, काय लागते ते आम्ही सर्व सरांना विचारून तसं त्या पद्धतीने करत गेलो. मग ते म्हणत सहा महिने झाले की आपण थोडी याची का प्रोनिंग करून घेऊ. मग ते केल्याने पण बराच फायदा झाला, जसे झाडाचा बुंदा व्हायला मदत झाली, परत उंची स- एक सा- सारखी झाली सर्वांची.
म्हणजे काय आहे की बा टाइम टू टाइम जर फोन करलं जरा शेतकरी तर ह्या अशा प्रकारचा आपला रिझल्ट भेटते. तुम्ही पाहू शकता पूर्ण हा जो रिझल्ट आहे हा पूर्ण एकसारखाच आहे. तर तात्पर्य याच्यात एवढंच आहे की याच्यामध्ये चंदन शेती म्हटलं तर याला टायमाला महत्त्व आहे. आणि टायमावर जर जर हे झालं चंदन शेतीमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला कोणी रोखू शकत नाही आणि चंदनमध्ये करोडो होण्यासाठी कोणी आपल्याला थांबवू शकत नाही. एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद.